महिला सशक्तीकरण या अभियानाअंतर्गत आज छत्रपती sambhajinagar येथे आज अ, छत्रपती sambhajinagar शहरातील सांस्कृतिक मंडळ आहे या ठिकाणी माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत विविध उपक्रमांचे आज उद्घाटन होणार आहे, ज्यासाठी राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत eknath shinde उपस्थित अस- असणार आहे, तर राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis तसेच राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री ajit pawar तसेच इतरही मंत्री या ठिकाणी उपस्थित असणार आहे. अ, आपण जर पाहिलं तर जे पा- जे छत्रपती sambhajinagar चे पालकमंत्री जे आहेत अब्दुल सत्तार आणि राज्याचे अ, कृषी मंत्री जे आहेत धनंजय मुंडे असेल, आदिती तटकरे असेल, अशा विविध नेते जे आहेत या ठिकाणी उपस्थित असणार.
मागेल त्याला सौर कृषी पंप योजना. शेतकऱ्यांसाठी मागेल त्याला सौर कृषी पंप योजना महाराष्ट्र शासनाच्या ऊर्जा विभागाने सुरू केली आहे.
आपण जर पाहिलं तर या ठिकाणी जे आहे भव्य दिव्य अ, या ठिकाणी या ठिकाणी हा मंडप या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. अ, पावसाची पूर्ण जर पाहिलं तर हा वॉटरप्रूफ मंडप जो आहे या ठिकाणी पूर्णपणे उभारण्यात आलेला आहे. सांस्कृतिक मंडळामध्ये हा भव्य दिव्य अ, कार्यक्रम जो आहे या ठिकाणी अ, व- व- संपन्न होणार आहे. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी अ, मुख्यमंत्री लाड माझी लाडकी बहीण या योजनेचा जो अ, ज्या महिला लाभ घेत आहे या लाभार्थी महिला सुद्धा या ठिकाणी मोठ्या संख्येने सध्या या ठिकाणी आलेला आहे आणि ज्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री असेल, अ, राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री असेल, अ, या ठिकाणी त्यांना अ, ज्या लाडक्या बहिणींचा संवाद साधण्यासाठी या ठिकाणी अ, पायी चालण्यासाठी हा देखील एक अ, अ, व्यासपीठ या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. आपण जर पाहिलं तर अ, एक भव्य दिव्य चित्र जे आहे ते सध्या आपल्या या ठिकाणी अ, पाहायला मिळत आहे. अ, तर आपण जर पाहिलं तर आपण अ, च- जालना असेल, छत्रपती बीड असेल, अशा जिल्ह्यामधून जे आहेत या अ, मुख्यमंत्री अ, माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत या म- महिला ज्या आहेत या ठिकाणी आले तर सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे. साधारणतः अ, दुपारच्या अ, एक अ, एक ते दीड वाजेच्या सुमारास या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आतापासून जर पाहिलं आपण तर या ग्रामीण भागामधून आलेल्या ज्या म- या महिला आहे आणि दमन जर पाहिलं शहरी असेल तर इतरही जिल्ह्यातल्या महिला ज्या आहेत या अ, ज्या योजनेचा लाभ मिळत आहे या अशा महिला या ठिकाणी सध्या पाहायला मिळत आहे आणि अ, आयोजकाकडून भव्य दिव्य या ठिकाणी जे आहे तर कार्यक्रमाची तयारी सध्या अ, पाहायला मिळत आहे. ज्या आपण पाहिलं तर अ, भव्य व्यासपीठ देखील या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. तर दुसरीकडे आपण जर पाहिलं तर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते जे आहेत अंबादास दानवे हे देखील या कार्यक्रमासाठी उपस्थित असणार आहे. अ, मात्र आपण जर पाहिलं तर या अ, योजना कशी बोगस आहे या ठिकाणी सुद्धा विरोधकांकडून अ, सांगितल्या जात आहे. आपण जर पाहिलं तर अ, अ, एकीकडे जर पाहिलं तर याला विरोध महाविकास आघाडी करत आहे तर दुसरीकडे mahayuti सरकार याला प्रोत्साहित देत आहे. अ, मात्र आपण जर पाहिलं तर काय अ, जे देशाचे पंतप्रधान जे आहेत यांनी सुद्धा काल सांगितलंय की अ, जर हे कदाचित जर राज्य सरकार अ, महाविकास अ, महाविकास आघाडी सरकार जर आलं तर ही योजना बंद करू शकते असं देखील सांगण्यात आलेलं आहे. मात्र आज मुख्यमंत्री अ, काय संबोधित करतील मराठवाड्यातील जनतेला हे देखील आज तेवढंच पाहणं आता महत्वाचं ठरणार आहे. मी देव राजाळे, छत्रपती sambhajinagar.